नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. ही कविता balbharati इयत्ता तिसरी या पाठ्यपुस्तकातली आहे आणि हे पाठ्यपुस्तक 1998 साली प्रकाशित झालं. कविता आहे ज्योत आणि या कवितेचे कवी आहेत वि. म. कुलकर्णी.
आधी होते मी दिवटी, शेतकऱ्यांची आवडती. झाले इवली मग पणती, घराघरातून मिणमिणती. समई केले मला कुणी, देवापुढती नेऊनी. निघून आले बाहेर, सोडीत काळसा धूर. काचेचा मग महाल तो, कुणी बांधुनी मज नेतो. कंदील त्याला जन म्हणती, मीच तयातील परिज्योती. बत्तीचे ते रूप नवे, पुढे मिळाले मज भरवे. वरात मज वाचुनी अडे, झगझगाट तो कसा पडे. आत्ता झाले मी बिजली, घरे मंदिरे लखलखली. नाही ठाऊक काय पुढे, नवा बदल माझ्यात घडे. एकच ठावे काम मला, प्रकाश द्यावा सकलांना. कसेही मज रूप मिळो, देह जळो अन जग उजळो.